या facial मुळे तुमची स्किन खूप चमकते, त्यासोबत तुमचे ओपन पोर्स क्लीन होतात आणि तुमचे जे पिंपल्स डाग असतील ते देखील कमी होतात. आणि हे facial आपण सगळ्या घरच्या साहित्यानेच बनवले आहे आणि आपण याच्यात कोणतंच केमिकल हे यूज केलेलं नाही आहे, म्हणून या facial चा खूप छान असा रिझल्ट आपल्या स्किनसाठी बघायला मिळतो. तर चला बघूयात आपण हे facial कसं करायचं ते. आता मी क्लिन्झिंग करण्यासाठी दही घेत आहे. मी दहीच्या उपयोगानेच माझ्या चेहऱ्यावर क्लिन्झिंग हे करणार आहे आणि आजच्या facial मध्ये आपण दहीचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या फेससाठी करणार आहोत. दही ही आपल्या स्किनसाठी खूप फायदेमंद आहे. आपले सगळे स्किनचे प्रॉब्लेम दहीमुळे खूप दूर होतात. त्यामुळे तुम्ही स्किनवर कोणतंही प्रोडक्ट काहीही लावा, फेस पॅक लावा, होममेड काही लावा, तुम्ही त्याच्यात दहीचा उपयोग नक्कीच करा. याच्यामुळे खूप सारे फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता आपण छान हे क्लिन्झिंग करून घेणार आहोत. दहीमुळे तुमची स्किन उन्हामुळे जी टॅनिंग झालेली असते ती देखील कमी होते आणि डोळ्याखालीसुद्धा काळं असेल ते देखील कमी होतं. म्हणून तुम्ही डेली पण दहीचं क्लिन्झिंग केलं ना तुमच्या स्किनसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत तुम्हाला मॉइश्चरायझर भेटतं, म्हणून तुम्ही केमिकल प्रोडक्ट न लावता तुम्ही दहीचं क्लिन्झिंग हे नक्कीच करू शकतात. आणि तुम्ही याच्यामध्ये हळद टाकू शकतात किंवा व्हिटॅमिन ई कॅप्सूल देखील टाकू शकतात, पण मी इथे फक्त दहीचाच उपयोग केलेला आहे. तुम्हाला बाकी वस्तू काही टाकायच्या असतील त्या देखील तुम्ही टाकू शकतात. तुम्ही याच्यामध्ये कोकोनट ऑइल देखील टाकू शकतात, ते पण आपल्या स्किनसाठी खूप फायदेमंद आहे. आता माझं क्लिन्झिंग हे करून झालेलं आहे. मी फक्त आता हे पुसून घेणार आहे. तुम्हाला कॉटन पॅड घ्यायचा आहे. तुमच्याजवळ कॉटन पॅड नसेल तर तुम्ही हँकी देखील घेऊ शकतात, रुमाल ओला करून देखील तुम्ही पुसून घेऊ शकतात. पण तुम्हाला याच्यामध्ये फेस वॉश हे करायचं नाही आहे, कारण आपल्याला आता याच्यामध्ये स्क्रबिंग करायचं आहे, त्यामुळे फेस वॉश नाही पण केलं तर चालतं. आता आपण इथे स्क्रबिंगसाठी गव्हाचं पीठ घेत आहोत. गव्हाचं पीठ हे खूप फायदेमंद आहे आपल्या स्किनसाठी. अजून कोणी सांगितलं नाही आहे की गव्हाच्या पिठाचे किती सारे फायदे आहेत, ते मी तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे. आता मी इथे हळद घेतली आहे आणि मी इथे दही घेतली आहे. दहीचं जे पाणी असतं ते मी स्क्रबिंगसाठी घेणार आहे, म्हणून तुम्ही देखील दही पण घेतली चालणार आहे, पण माझ्याकडे दह्याचं पाणी होतं त्यामुळे मी याच्यामध्ये दह्याचं पाणी टाकलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला स्क्रबिंग करायचं आहे. आणि गव्हाचं पीठ हे आपण खाण्यासाठीच वापर करत असतो, पण याचा स्किनसाठी पण खूप सारे असे छान बेनिफिट आहेत. गव्हाच्या पिठामुळे अँटी एजिंगसारखे प्रॉब्लेमसुद्धा दूर होतात, त्यासोबत ॲक्ने प्रोन स्किनसाठी पण खूप फायदेमंद आहे. तुम्ही फक्त एक चमचा गव्हाच्या पिठामध्ये तुमची स्किन इतकी ग्लोईंग करू शकतात. आणि हे scrub oily skin, dull skin, acne यांच्यावर खूप जादूचं काम करत असतं. हे स्क्रब तुम्ही 5-7 दिवसातून एकदा नक्कीच करू शकतात. तुमची जी टॅनिंग झालेली स्किन असेल ना ती देखील दूर होते. त्यासोबत तुमचे जर ओपन पोर्स असतील ते क्लीन होतात आणि ते कमी करण्याचं कामसुद्धा हे गव्हाचं पीठ हे करत असतं. आणि हळद तुम्हाला माहितीच आहे, हळदीचे किती सारे फायदे आपल्या स्किनसाठी आहेत, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये हळदसुद्धा टाकू शकतात. तुम्हाला जर याच्यामध्ये मध किंवा काही निंबू वगैरे टाकायचा असेल तो सुद्धा तुम्ही मिक्स करून याचं स्क्रबिंग करू शकता. ज्यांना निंबू सूट होत असेल त्यांनी याच्यामध्ये अवश्य मिक्स करून याचं स्क्रबिंग करा. आणि खरंच गव्हाचं पीठ हे खूप फायदेमंद आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचा पॅक देखील चेहऱ्याला लावला तो देखील खूप छान वर्क करत असतो आणि आपली स्किन न कळत खूप चमकते. आणि आपल्या ज्या घरातल्या वस्तू असतात त्याच आपल्या स्किनसाठी इतक्या फायदेमंद असतात. आपण उगाच केमिकलचे प्रोडक्ट आपल्या चेहऱ्याला लावतो आणि त्याच्यामुळे आपली स्किन ही प्रचंड खराब होते केमिकलमुळे. त्याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो, पण खूप दिवसांनी केमिकलचा आपल्या चेहऱ्यावर खूप प्रचंड वाईट परिणाम दिसतो. म्हणून तुम्ही केमिकलच्या वस्तू सहसा लावू नका. तुम्ही या होममेड वस्तू तुमच्या चेहऱ्याला लावा, तुम्हाला याचे कधीच पिंपल्स येणार नाही किंवा काही रिॲक्शनसुद्धा येणार नाही. आणि स्क्रबिंगसुद्धा तुम्हाला खूप हलक्या हातानेच करायचे आहे, जास्त जोर देऊन स्क्रबिंग ही करू नका, मी नेहमी सांगत असते. आणि काहीही चेहऱ्याला लावण्याआधी तुमचं हात हे मस्त वॉश करा, मगच तुम्ही चेहऱ्याला हात लावा. आपल्या हातांना न कळत खूप जंतू कीटकनाशक असतात, त्याच्यामुळे आपल्या स्किनला ते लागतात, मग पिंपल्स होतात. त्यासाठी हात आधी स्वच्छ धुवून घ्या, मग तुम्हाला facial किंवा काही पॅक लावायचा असेल तुम्ही लावू शकतात. हे स्क्रबिंग तुम्हाला 5 मिनटं करायचं आहे, जास्त वेळ पण हे स्क्रबिंग करू नका, नाहीतर तुम्हाला याचे रॅशेस येऊ शकतात. म्हणून 4 किंवा 5 मिनटं फक्त हे स्क्रबिंग करायचं आहे आणि तुम्हाला याचा रिझल्ट इतका बघायला मिळणार आहे. मी शेवटी तुम्हाला याचा रिझल्ट दाखवणारच आहे. आता माझं हे स्क्रबिंग झालेलं आहे. मी आता कॉटन पॅडने जितकं क्लीन होईल तेवढं क्लीन करून घेते. मग मी साध्या पाण्याने मस्त माझं फेस हे वॉश करून घेईल. मग आपल्याला आपला फेस मसाज हा करायचा आहे. फक्त तुम्हाला इथे फेस वॉश हा लावायचा नाही आहे, फक्त साध्या पाण्याने तुम्हाला तुमचा चेहरा हा धुवून घ्यायचा आहे. आता मी जेवढं झालं तितकं मी क्लीन केलेलं आहे. आता मी माझा फेस वॉश करून मला जे ब्लॅक हेड्स असतील ते मी काढून घेणार आहे. जर तुम्हाला खूप ब्लॅक हेड्स असतील, पिंपल्स असतील तर तुम्ही स्टीम घ्या, मग हे काढा. त्यामुळे तुम्हाला याचा खूप छान फरक बघायला मिळेल. तुमचे ब्लॅक हेड्स ते सगळेच क्लीन होतील. मला कमी आहेत म्हणून मी स्टीम न घेता डायरेक्टलीच या स्टिकने काढत आहे आणि याच्यामुळे तुमचा चेहरा क्लीन होतो, तुमचा मेकअप छान बसतो आणि तुमचा चेहरा असा खूप घाण वाटत नाही. ब्लॅक हेड्समुळे तुम्हाला खूप ब्लॅक ब्लॅक असे स्पॉट येतात किंवा खूप असे पिंपल्स असतात त्या देखील facial केल्याने कमी होतात. म्हणून तुम्हाला ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही आहे. तुम्हाला हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. आता माझं सगळं हे काढून झालेलं आहे. आता आपण फेस मसाज हा करणार आहोत. मी इथे फक्त दही घेत आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही याच्यामध्ये कोकोनट ऑइल किंवा व्हिटॅमिन सीची कॅप्सूल देखील टाकू शकतात, पण मला फक्त याच्यात दहीचाच वापर करायचा होता, कारण मला फक्त दही चेहऱ्याला लावायला खूप आवडते आणि दहीमुळे स्किनचे सगळे प्रॉब्लेम दूर होतात. दहीमध्ये ॲसिड असतं, त्यामुळे तेलकट त्वचेसाठी, कोरड्या त्वचेसाठी खूप महत्त्वाचं काम करत असतं. दही लावल्याने पिंपल्स येत नाही, त्यासोबत ओपन पोर्स क्लीन ठेवतं आणि कमीसुद्धा होतात व उन्हामुळे आपली स्किन टॅन होत नाही. आपल्या स्किनला देखील मॉइश्चरायझर करण्याचं काम दहीसुद्धा करत असते. आपल्या डोळ्याखाली काळं असेल ते देखील कमी करतं. दहीमध्ये खूप व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स आहेत, म्हणून तुम्ही रोजच्या आहारामध्ये सुद्धा दहीचा उपयोग करून घ्या. तुम्ही दहीचं नित्य सेवन करा, तुमची स्किन देखील खूप चमकेल. आणि तुम्हाला हा मसाज 15 दिवसातून एकदा नक्कीच करायचा आहे. महिन्यातून एकदा केला तर चालेल, पण तुम्हाला हा नक्कीच करायचा आहे. तुम्हाला हे फेस मसाज इतका फायदेमंद आहे, तुमचं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा छान होतं, त्याच्यामुळे तुमची स्किन अधिक चकाकते. आणि हा थोडासा प्रेशर देऊन तुम्हाला करायचा आहे. आपण या 3 स्टेपमध्ये करणार आहोत. आपल्याला हे छान मॉइश्चरायझर करून घ्यायचं आहे आपल्या स्किनसाठी. आणि तुम्हाला या खूप साध्या सोप्या स्टेप आहेत ज्या मी तुम्हाला करून दाखवत आहे, इझिली कोणाला पण येतील. आणि हे फक्त तुमच्या स्किनसाठी नाही तर तुमच्या सगळ्याच आरोग्यासाठी दही चांगली आहे. तुम्ही दहीचं नित्य सेवन करा. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मसाज करून घेणार आहोत. डोळ्याखालीसुद्धा मसाज करायचा आहे आणि याच्यामध्ये तुम्ही हळद देखील टाकू शकतात, कोकोनट ऑइल देखील टाकू शकतात. हा मसाज पण खूप छान होतो किंवा व्हिटॅमिन ई सीची कॅप्सूल देखील टाकू शकतात. याच्यामुळे देखील तुम्हाला छान असा रिझल्ट बघायला मिळेल. आणि तुम्हाला डोळ्यांना देखील ही स्टेप करायची आहे. याच्यामुळे तुमचे डोळे छान रिलॅक्स होतात, काळे असतील ते देखील दूर होतात. आणि दहीमुळे तुम्हाला पिंपल्ससुद्धा येत नाही. काहींना वाटतं दहीमुळे पिंपल्स येतात किंवा जास्त स्किन हे डॅमेज होते, पण असं अजिबात होत नाही. तुम्ही दहीचा पॅक देखील लावू शकतात, बेसन पीठमध्ये लावू शकतात किंवा तुम्ही फक्त दही, हळद, मध वगैरे मिक्स करून देखील लावू शकतात. हा पॅक पण खूप छान आहे आपल्या चेहऱ्यासाठी. जेव्हा तुम्ही मेकअप करत असाल, मेकअपच्या आधी देखील तुम्ही हा पॅक लावला किंवा मसाज केली तरी पण तुमचा चेहरा हा खूप ग्लोईंग होतो. आता माझी एक स्टेप झाली आहे. आता मी परत दही लावत आहे आणि त्याच पद्धतीने मसाजही करून घेणार आहे आणि त्याला पण सगळं माझ्या स्किनच्या आत जाऊ देणार आहे. तेव्हाच तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळतो. तुमची पहिली स्टेप जेव्हा तुमची दही पूर्ण तुमच्या चेहऱ्याच्या आत जाते तेव्हा तुम्हाला सेकंड स्टेप ही करायची आहे. आता तुम्हाला तुमचं हे चीन, हनुवटी वगैरे सगळ्याला मसाज करायचे आहे. याला एक छान असा शेप येतो आणि हे तुम्हाला डेली पण केलं तर चालणार आहे, 8 दिवसातून एकदा, पण मला वाटतं तुम्ही महिन्यातून 20 दिवसातून देखील हे करू शकतात आणि याचं कोणतं साईड इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर येत नाही, म्हणून तुम्ही बिंदास हे सगळं तुमच्या चेहऱ्याला यूज करू शकतात. आणि हे हलक्या हाताने करायचं आहे आणि सेकंड स्टेप ही थोडीशी आपल्या स्किनला थोडंसं दबाव देऊन करायचे आहे, ज्याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन हे छान होईल. आता माझं जवळपास हा फेस मसाज झालेलाच आहे. जेव्हा मला वेळ भेटतो, जेव्हा मला टाईम असतो तेव्हा मी असा मसाज करते आणि याच्यामुळे माझी स्किन ही प्रचंड चमकते. मला सगळेच विचारतात तू कोणतं facial केलं, कोणतं facial केलं, बट हे माझं होममेड facial असतं आणि मी ब्लिचिंगसुद्धा माझ्या चेहऱ्याला सहसा टाळते. ब्लीच केल्याने सुद्धा आपल्या स्किनवर याचे वाईट परिणाम बघायला मिळतात, म्हणून तुम्ही ब्लीच न करता तुम्ही या साध्या सोप्या घरगुती साहित्यानेच तुमचं फेस हे खूप चमकतं. आता माझी मसाज झालेली आहे. शेवटी तुम्हाला ह्या पद्धतीने मसाज ही करून घ्यायची आहे, याच्यामुळे खूप छान परिणाम बघायला मिळतो. आता आपलं जवळपास सगळं दही हे स्किनच्या आत गेलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मी किती दही माझ्या स्किनसाठी लावलं होतं, ते सगळं दही माझ्या स्किनच्या आत गेलेलं आहे. आता मी फक्त हे व्यवस्थित पुसून घेणार आहे माझ्या स्किनवर. आता आपण याचा पॅक लावणार आहोत. आता माझं दही हे व्यवस्थित झालं आहे सगळं चेहऱ्याला लागून. आता आपल्याला इथे मस्त हे टॅपिंग करून घ्यायचं आहे. टॅपिंग कसं करायचं मी ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहे टॅपिंग करायचं. आता पहिले आपण इथे छान आपल्या स्किनला इथे थोडंसं प्रेशर देणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्या स्किनवर खूप छान ग्लो येतो. तुम्हाला या पद्धतीने छान हे प्रेशर द्यायचं आहे आणि मानेला देखील तुम्हाला प्रेशर हे द्यायचं आहे. आता आपली स्किन आपल्याला रिलॅक्स करून घ्यायची आहे आणि मस्त आता टॅप करायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या स्किनला हलकं टॅप करायचं आहे. जास्त जोरात पण टॅपिंग ही करू नका, सावकाशपणे तुम्हाला ही स्टेप करायची आहे. आणि ही तुम्ही काहीही चेहऱ्याला प्रोडक्ट लावा त्याआधी तुम्हाला हे करायचंच आहे, याच्यामुळे खूप छान बेनिफिट येतं. आता आपण इथे पॅक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेत आहे 1 चमचा आणि हळद घेत आहे आणि दहीचं पाणी घेत आहे. तुम्ही यामध्ये दही देखील घेऊ शकतात. मी 1 चमचा दही आणि 1 चमचा दहीचं पाणी घेत आहे आणि यानंतर आपण हे मिक्स करून घेणार आहोत. याचे पण खूप सारे फायदे आहेत. हा पॅक तुम्ही 8 दिवसातून 2दा पण लावला चालणार आहे, याचे कोणते साईड इफेक्ट नाही आहेत. हा पॅक आता माझा तयार करून झालेला आहे. बेसन हे एक प्राकृतिक मॉइश्चरायझर आहे आणि यासोबत तुमची स्किन देखील क्लीन करण्याचं काम बेसन हे करत असतं. यामुळे तुमची स्किन टाईट करतं, आपली स्किन ब्राईट बनवतं, डेड स्किनसुद्धा असेल तीसुद्धा कमी करण्याचं काम करत असतं आणि आपल्या त्वचेसाठी खूप फायदेमंद आहे. त्यासोबत हळद देखील खूप फायदेमंद आहे. हळद तुम्ही दुधामध्ये सुद्धा घेऊ शकता. दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि ते नेहमी सेवन केल्याने तुमची स्किन देखील चमकते. तर तुम्ही चेहऱ्याला देखील तसंच फेस पॅक हे लावू शकतात, त्याच्यामध्ये हळद देखील टाकू शकतात. हळदीने तुम्हाला पिंपल्स असतील किंवा काही डाग असतील ते देखील कमी होतात, डाग असतील ते देखील कमी होतात आणि पिंपल्स अजिबात येत नाही, कारण हळद एक आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही हळद देखील लावू शकतात. आणि 20 मिनटं हा पॅक आपल्याला राहू द्यायचा आहे. 20 मिनटानंतर मग आपण आपलं फेस हे वॉश करणार आहोत. आणि हे एकदम सुंदर असं छान facial आहे, तुम्ही हे बिंदास यूज करू शकतात. तुम्ही काही कार्यक्रम असेल त्यामध्ये हे facial करू शकतात. 1 तासात हे facial तुमचं होतं आणि सेम पार्लरमध्ये जसं असतं तसंच असतं. सेम त्याच्यामध्ये मसाज असतो, क्लिन्झिंग, स्क्रबिंग सगळं असतं. आणि तुम्हाला जर ब्लिचिंग टाईप पण करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये निंबू वगैरेसुद्धा मिक्स करून लावू शकतात. आणि तुम्हाला याच्यात कोणतंच केमिकल नाही आहे म्हणून तुमचा चेहरा अगदी चमकतो. आता 20 मिनटं हा पॅक मी राहू दिला आणि त्यानंतर मी ओला हात केला आणि मी हलक्या हाताने 1 मिनटं फक्त मसाज करून घेणार आहे. जेव्हा पण तुम्ही पॅक लावतात तेव्हा तो डायरेक्ट वॉश करायचा नाही, तुम्हाला त्यासाठी ओला हात करायचा आहे. हलक्या हाताने 1 मिनटं मसाज करायचे आहे, मग तुम्हाला साध्या पाण्याने तुमचा चेहरा हा वॉश करायचा आहे. आता मी साध्या पाण्याने माझा चेहरा हा वॉश केलेला आहे. तुम्ही बघू शकतात माझं फेस हे किती चमकत आहे आणि पहिला फेस आणि आत्ताचं फेस देखील बघू शकतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना आवडेल त्यांनी प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून आभार. Thank you.